कल्याण फाटा इथे बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या मुंब्र्या सेलदिगर विभागातील पदाधिकाऱ्यांनी जम्मू काश्मीरच्या रियासी जिल्ह्यातील शिवखोडी गुफा तीर्थस्थळावरून कटरा परतणाऱ्या श्रद्धाळूंच्या बसवर दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबाराच्या घटनेचा तीव्र निषेध करत विरोध प्रदर्शन केलं. या दहशतवादी हल्ल्यात दहा श्रद्धाळूंचा मृत्यू झाला. दहशतवाद्यांच्या विरोधात जोरदार नारेबाजी करताना प्रदर्शनकर्त्यांनी संपूर्ण देशभरात या घटनेविरुद्धचा संताप व्यक्त केला आहे. प्रदर्शनादरम्यान बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की ते जिल्हाधिकाऱ्यांना भेटून या संदर्भात निवेदन देखील देणार आहेत. घटनास्थळी मोठ्या संख्येनं जमलेल्या लोकांनी दहशतवाद्यांच्या या क्रूर कृत्याचा निषेध करताना सरकारनं त्वरित कठोर पावलं उचलावीत अशी मागणी केली आहे. यामुळे कल्याण फाटा परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. प्रदर्शन शांततेत पार पडलं असून पोलिसांनी सुरक्षेची कडक व्यवस्था केली होती.